Audio Jungle.
आत्ता प्रत्येकानेच त्यांच्या भाषणामध्ये आमदार विजयकुमार देशमुख मालकांनी कशा पद्धतीचं काम गेल्या वीस वर्षामध्ये केलंय ते आपल्यासमोर सांगितलं. सोलापूर शहर उत्तर मतदारसंघ हा भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीचा बालेकिल्ला म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ओळखला जातो आणि तो येणाऱ्या काळात सुद्धा आपल्याला तसाच अबाधित ठेवणं हे आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे. विजयकुमार देशमुखांच्या कामाची ख्याती खूप आहे की ते बोलतात कमी आणि काम जास्त करतात. हा अनुभव प्रत्येकाला त्यांच्या जवळ गेलेल्या सर्व सहकाऱ्यांना आलेला आहे. पूर्वी आमदार फंडातून तुम्हाला माहीत आहे दोन दोन तीन करोड रुपये मिळायचे, पण गेल्या पाच ते दहा वर्षामध्ये जर ज्या पद्धतीनं विजयकुमार देशमुख मालकांच्या माध्यमातून जर त्यांचा कामाचा निधी बघितला तर हजार कोटीपेक्षा जास्त निधी शहर उत्तर मतदारसंघामध्ये आणण्यामध्ये ते यशस्वी ठरलेले आहेत. आणि एकीकडे इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये सर्वांना घेऊन जाण्याची मानसिकता असलेले, कारण तुम्ही बघितलं असेल विजयकुमार देशमुख मालकांच्या बाजूला कायम सातत्यानं बाबासाहेबांच्या चळवळीत काम करणारे असतील कार्यकर्ते, छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार मानणारे बहुजन समाजातले कार्यकर्ते असतील, या सगळ्यांना एकत्रित बांधण्याचं काम विजयकुमार देशमुखांनी केलेलं. नुसतं केलंच नाही तर त्या त्या भागामध्ये त्या त्या ताकदीप्रमाणे बरेच कार्यकर्ते उभे केले. राजकारणात असेल, सामाजिक जीवनात त्यांना एक उंची प्राप्त करून देण्याचं काम विजयकुमार देशमुखांच्या माध्यमातून घडलेलं आहे. सोलापूरची युवा पिढी त्यांच्याकडे एक नेतृत्व बघत असताना अजून आम्हाला खूप मोठ्या आशा त्यांच्याकडून आहेत. काही घडू द्या, राज्यामध्ये कसल्याही परिस्थितीत आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं सरकार आल्याशिवाय राहणार नाही अशी स्थिती आहे. आणि ही असताना आपल्याला आनंददादा इथं आहेत, मालकांना नुसता आमदार नाही करायचा आहे तर आपल्याला पुन्हा एकदा या जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून आपल्याला त्यांच्या हातून सोलापूरची सेवा करून घ्यायची आहे. आणि हे सगळं करत असताना आपल्यांची खूप मोठी जबाबदारी आहे. फक्त सात दिवसाचा कालावधी राहिलेला आहे. सात दिवसामध्ये इथं असलेले जे काय हजार कार्यकर्ते दिसत आहेत त्यांनी प्रत्येकाने दोन चार मतं जरी जोडली तर नक्की या सभेमधून पाच दहा हजार मतं आपल्याला नक्की वाढणार आहेत. आणि एवढी ताकद या सर्व युवकांमध्ये मला दिसत असताना आता कुठल्याही भूलतापाला न बळी पडता शहर उत्तरचा जो इतिहास आहे, की महाराष्ट्रातले जे टॉपचे आमदार आहेत, टॉप टेनमध्ये विजयकुमार देशमुख मालक असतात कायम. म्हणजे महाराष्ट्रात काही ठराविक मोठे मोठे नेते आहेत की ते लाखाच्या सत्तर हजारच्या लीडने निवडून येतात. त्या टॉप टेनमध्ये विजयकुमार देशमुख ह्या आधी पण राहिलेले आहेत. आणि आपल्याला तर मी तुम्हाला एवढंच सांगतो, इलेक्शन काय जिंकण्यासाठी नाही आहे, तर आपली जबाबदारी विजयकुमार देशमुखांना टॉप टेनमध्ये ठेवण्याचीच आहे. कारण महाराष्ट्रात सर्वात जास्त मताधिक्यानं कुठनं मतदारसंघातनं निवडून येतील तर शहर उत्तर मतदारसंघातनं विजयकुमार देशमुख मालक निवडून येतील अशी मी मला खात्री आहे. मंचकावरील सर्व मान्यवरांना एवढीच विनंती करतो की येणारी महापालिका असेल ह्यासाठी सुद्धा ही इलेक्शन खूप महत्त्वाची आहे. कारण इथं असलेल्या प्रत्येक युवकाला प्रत्येकाला असं वाटतं की आमचा सुद्धा नंबर कशात तर लागला पाहिजे. आणि हे सगळं करत असताना आपला नंबर लावायचा असेल तर आधी मालकांचा नंबर विधानसभेत लावावा लागणार आहे, त्याच्यानंतर आपला नंबर महापालिकेत लागणार आहे. ही गोष्ट डोक्यात असणं प्रत्येकाच्या खूप गरजेचं आहे. त्यामुळं आत्ता आपण हे इलेक्शन आमदारकीचं आहे, मी माझ्या वेळेस बघेल असं नाही आहे, तर आपली रंगीत तालीम आहे, आपण स्वतः उमेदवार आहे, अशा पद्धतीनं आपण काम करूया. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Audio Jungle.